Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मौजे गंगावाडी या गावात 5 लोकांनी मोटारसायकल अडवून शिवम काशीनाथ चिकणे वय वर्षे 21 या तरुणास बेदम मारहाण केल्यामुळे तो गंभीर जखमी झाला होता. हा प्रकार प्रेम प्रकरणातून घडला असल्याची फिर्याद शुभमचे वडील काशीनाथ चिकणे यांनी दिल्यानंतर 5 जणांविरुद्ध तलवाडा पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु शुभम काशीनाथ चिकणे या तरुणाचा छत्रपती संभाजीनगर येथील जे जे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना शनिवारी मृत्यू झाला असून या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल होत नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सविस्तर या घटनेविषयी माहिती अशी की शिवम काशीनाथ चिकणे वय वर्षे 21 हा माजलगाव येथील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता व त्याने गावातील आकांक्षा गणेश यादव या मुलीसोबत प्रेमसंबंध होते व त्यातूनच माझ्या मुलाला एकटा गाठून शिवम गणेश यादव, सत्यम मांगले, गणेश सुखदेव यादव, राजाभाऊ यादव, ईश्वर यादव यांनी बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला अशी फिर्याद मयत मुलाचे वडील काशीनाथ चिकणे यांनी शुक्रवारी तलवाडा पोलीस ठाण्यात दिली होती. वरील 5 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात शुभम चिकणे याचा शनिवारी उपचार सुरू असताना मृत्यू झाला असून या प्रकरणात खुनाचा गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दिनांक 15 जुलै रोजी मुलगी नामे आकांक्षा गणेश यादव हिने ती एक घरी एकटी असताना मयत शुभम चिकणे यास फोन करून तिच्या घरी बोलावून घेतले होते. तो तिथे गेला असता त्या ठिकाणी आकांक्षा हिचा भाऊ शिवम गणेश यादव व त्याचा मित्र सत्यम मांगले हे दोघे त्या ठिकाणी आले. त्यावेळी त्यांचे आपापसात किरकोळ भांडण झाले होते. ते भांडण गावातील काही लोकांनी सोडविले असे फिर्यादी काशीनाथ चिकणे यांनी म्हटले आहे. त्यानंतर या घटनेचा व जुन्या भांडणाचा राग मनात धरून वरील 5 आरोपींनी शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी शुभम यास गाठून मारहाण केली असता तो गंभीर जखमी झाला होता. त्याचा छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला असून आता वरील आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला जाईल अशी माहिती तलवाडा पोलिसांना दिली आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.